तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आपण फक्त हसायचं काम करायचं. मी तर सातत्यानं हसतो आहे, कारण उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये एवढी मजेशीर गोष्ट जगाच्या इतिहासामध्ये कधीच घडली नसेल. इतकी भयानक मोठी गोष्ट आपल्या भारताच्या उच्च शिक्षण क्षेत्राच्या इतिहासामध्ये घडलेली आहे. तुम्ही म्हणाल अशी कुठली गोष्ट आहे? जर एखादं सरकार तरुणांच्या बाजूने, विद्यार्थ्यांच्या बाजूने जर एखादा कायदा आणत असेल तर विद्यार्थीच त्याला विरोध करू शकतात, हे जगातलं पहिलं उदाहरण आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या बाजूने हा कायदा आहे तेच विद्यार्थी याला विरोध करत आहेत, पण त्या विद्यार्थ्यांनी मात्र हा कायदा काढून वाचण्याची मेहनत घेतली नाही. सोशल मीडियावर जो ट्रेंड सुरू आहे, इंस्टाग्राम, फेसबुक किंवा इतर जे काही सोशल मीडिया आहेत, त्या सोशल मीडियाच्या ट्रेंडमध्ये हे सगळे विद्यार्थी वाहत गेलेले आहेत. ही जगाच्या इतिहासातली पहिली घटना आहे की सरकार विद्यार्थ्यांच्या म्हणजे तरुणांसाठी कायदा करत आहे आणि तरुण त्याला विरोध करत आहेत. म्हणजे देशाची परिस्थिती तुम्ही समजून घ्या की किती बिकट आहे. उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर अडाणी अशिक्षित असलेल्या लोकांसाठीच्या कायद्याचं काय, हा खरा प्रश्न आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाने जो कायदा आणला, हा कायदा जर तुम्ही काढून बघितला तर तुमच्या लक्षामध्ये येईल की हा कायदा तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या भारत सरकारच्या गॅजेटमध्ये प्रकाशित करण्यात आलेला आहे. आणि या कायद्याचं जर शीर्षक तुम्ही बघितलं असेल तर या कायद्याचं शीर्षक आहे Promotion of Equity in Higher Education Institutions, म्हणजे समतेचं संवर्धन करण्यासाठी च्या उद्देशाने हा कायदा तयार करण्यात आलेला आहे. आता हा कायदा कोणासाठी आहे याचं ऑब्जेक्टिव्ह जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की हा कायदा कोणासाठी आहे. त्या कायद्याच्या ऑब्जेक्टिव्हमध्ये असं म्हटलेलं आहे की हा जो कायदा आहे हा कायदा कोणासाठी आहे, तर हा कायदा religion, caste, gender, place of birth, caste or disability या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग म्हणजे ओबीसी, ओबीसी म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास, यांना थोडंसं सगळ्या भाषेत सांगावं लागतं तर त्यांच्या लक्षात येतं. ओबीसी, ई डब्ल्यू एस आणि जे काही डिसेबल आहेत त्यांच्यासाठी. आता यांच्या बाबतीमध्ये जो भेदभाव उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये होतो आहे तो थांबवण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. आता याच्यामध्ये आले कोण कोण हे लक्षात घ्या. अनुसूचित जातीचे आहेत, अनुसूचित जमातीचे आहेत, ओबीसीमधल्या जवळपास साडेतीनशे जाती आहेत, ई डब्ल्यू एसमध्ये असलेले मुस्लिम, ब्राह्मण, मराठा किंवा जे आरक्षणाच्या वर्गामध्ये येत नाहीत आणि ज्यांना म्हणजे आर्थिक निकषावरती आरक्षण दिलेलं आहे ते सगळे लोक या कायद्याच्या अंदर येत अंडर येतात आणि जे काही अपंग आहेत ते. आता राहिले कोण याच्यापैकी? याच्यापैकी फक्त तेच लोक राहिलेले आहेत ज्यांचे उत्पन्न करोडोंच्या घरामध्ये आहेत.
म्हणजे तुम्ही जर ओबीसीचं कास्ट सर्टिफिकेट काढून ॲडमिशन घेतलं असेल, ओबीसीचे फायदे घेत असाल तर हा कायदा तुमच्यासाठी आहे. तुम्ही जर ई डब्ल्यू एसचं आरक्षण घेत असाल तर हा कायदा तुमच्यासाठी आहे. म्हणजे तुमचं उत्पन्न जर बारा लाखापेक्षा कमी असेल आणि तुम्ही जर उच्च शिक्षण घेत असाल तर हा कायदा तुमच्यासाठी आहे आणि डिसेबलसाठी आहे. त्याचबरोबर हा कायदा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी देखील आहे. आता हा कायदा किती टक्के लोकांसाठी आहे माहीत आहे तुम्हाला? भारतातल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसी असा जर वर्ग आपण गृहीत धरला तर हा बावन्न टक्के. त्याच्यानंतर जो ई डब्ल्यू एसचा वर्ग आहे तो दहा टक्के म्हणजे बासष्ट टक्के. त्याच्यानंतर जो अपंग आहेत त्यांचे जर आपण काउंटिंग केली तर समजा एक दोन ते तीन टक्के म्हणजे बासष्ट टक्के आणि ते तीन टक्के म्हणजे पासष्ट टक्के एवढ्या लोकांसाठी हा कायदा आहे. आता ई डब्ल्यू एसचं दहा टक्के जरी आपण गृहीत धरलं तरी ज्या लोकांचं उत्पन्न बारा लाखापेक्षा कमी आहे आणि त्यांचे विद्यार्थी भारतातल्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकतात त्यांच्यासाठी हा कायदा आहे. ओबीसीमधले जे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी जे क्रिमिलियर गटामध्ये मोडत नाहीत त्यांच्यासाठी हा कायदा आहे. पण आता याला विरोध कोण करते? ओबीसीच विरोध करते आणि मुस्लिम जे ऑलरेडी ई डब्ल्यू एसमध्ये येतात आणि ते ओबीसीमध्ये येतात आणि काही प्रमाणामध्ये ते एस सीमध्ये येतात, आता ते देखील याला विरोध करत आहेत. म्हणजे जवळपास हा जो कायदा आहे हा कायदा भारतातल्या पंच्याऐंशी टक्के विद्यार्थ्यांसाठी आहे. पण याला कडाडून विरोध करणारे जे लोक आहेत ते आहेत ओबीसी, तुम्ही लक्षात घ्या. दुसरे जे मुस्लिम समुदायातले लोक आहेत ते आणि ई डब्ल्यू एसमध्ये असलेले लोक, म्हणजे ई डब्ल्यू एसमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा कायदा आहे, ओबीसीमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा कायदा आहे, पण तरीही यांचा विरोध या कायद्याला आहे. आता ही किती गंभीर बाब आहे लक्षात घ्या की हा कायदा ज्यांच्यासाठी आहे त्यांचेच विद्यार्थी याला विरोध करत आहेत. आता हा डाव खूप महत्त्वाचा होता आणि हा डाव याच्यासाठी होता की फक्त अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठीच हा कायदा आहे असं सोशल मीडियावरती सांगितलं गेलं आणि ओबीसीचे विद्यार्थी या कायद्याच्या विरोधामध्ये तुटून पडले. ओबीसींना कोण सांगणार आहे समजावून, ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना कोण सांगणार आहे समजावून, अरे बाबा हा कायदा जो आहे हा कायदा जे विद्यार्थी शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत म्हणजे भारतात शिक्षण घेतात, म्हणजे तुम्ही लक्षात घ्या करोडपती असलेले जे मुलं आहेत ना ते त्यांचं त्यांचं इन्स्टिट्यूट उभं करतात, ते या देशातून बाहेर जाऊन शिक्षण घेतात, त्यांचा इथे काही संबंध येत नाही. पण इथे जे काही त्यांचे प्रोफेसर्स आहेत ते ज्यावेळेस विद्यार्थ्यांसोबत भेदभाव करतात तो भेदभाव थांबवण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. आता याच्या पाठीमागची जी पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी अशी आहे की आतापर्यंत विद्यार्थ्यांसोबत जो भेदभाव झालेला आहे त्याचे जे काही केसेस आहेत त्या केसेसच्या अनुषंगाने हा कायदा बनवलेला आहे. आणि हा कायदा बनवण्यापूर्वी जे कमिट्या स्थापन करण्यात आलेल्या होत्या त्या कमिट्यांचे जे रिपोर्ट्स आलेले आहेत त्या आधारावरती हा कायदा बनवण्यात आलेला आहे. त्या कमिट्याचे रिपोर्ट मी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण आपण हे बघितलं पाहिजे की हा कायदा नेमकं जर आपल्यासाठीच असेल म्हणजे S C, S T, O B C, E W S आणि डिसेबल पर्सन्स या सगळ्यांसाठी जर हा कायदा असेल तर मग या कायद्याला विरोध कोण करतंय? म्हणजे हा कायदा आल्यानंतर जर याचा पहिला बळी जर कोण गेला असेल तर ते ओबीसी गेलेले आहेत आणि ओबीसीने याला विरोध केलेला आहे, कारण त्यांनी हा कायदाच वाचून बघितलेला नाही. किमान या कायद्यामध्ये असलेलं जे ऑब्जेक्टिव्ह आहे ना, एवढं जरी वाचलं तरी तुमच्या लक्षात येईल की आपलं नेमकं काय चुकतंय आणि काय बरोबर आहे आणि आपण याला विरोध केला पाहिजे का. पण ते देखील आपण वाचायला तयार नाही. त्याच्यामुळे मी तेरा जानेवारीपासून सातत्याने हसतोय की नेमकं शिक्षित असलेले लोक जर असे अशिक्षित असलेल्या लोकांसारखं फक्त सोशल मीडियाच्या प्रवाहामध्ये जाऊन याला जर विरोध करत असतील तर तुमच्या भविष्य अंधारात आहे रे भावांनो. त्याच्यामुळं तुम्हीच ठरवा की तुम्हाला डोळस होऊन काही बघायचंय, वाचायचंय, त्याचं ॲनालिसिस करायचंय की फक्त या सोशल मीडियाच्या प्रवाहामध्ये वाहून जायचंय. तुम्ही ठरवा, तुमच्या मुलांना सांगा, तुमच्या आजूबाजूच्या तुमच्या मित्रांना सांगा, याची चर्चा करा आणि हा कायदा जर तुमच्यासाठी असेल तर तुम्ही याला विरोध करणं थांबवा, अन्यथा तुमच्या भविष्याचा चुराडा करायसाठी दुसऱ्या तिसऱ्या कोणाची आवश्यकता नाही. तुम्हीच तुमचं भविष्य एका मोठ्या दरीमध्ये कोसळून ढकलून देत आहात हे लक्षात घ्या. तुम्हाला त्या दरीमधून बाहेर काढायला दुसरा तिसरा कोणीही येणार नाही हे लक्षात घ्या. आणि ह्या कायदा एकदा वाचून याला विरोध करायचा का नाही हे ठरवा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की आपल्या हिताचं काय आणि आपल्या फायद्याचं काय हे तरी किमान तपासून बघा. हा कायदा तुम्हाला कसा वाटतो हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.